नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज दिनांक चोवीस जुलै, आज आहे दीप अमावस्या आणि यासोबत गुरुपुष्य अमृत योग. या योगाला आपण कोणतीही सेवा करा, या सेवेचं फळ आपल्याला एक टक्का नाही तर हजार टक्क्यांनी भेटत असतं. मंडळी, आपल्या घरात वास्तुदोष असेल, नजरबाधा असेल, आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रभाव असेल, यासोबत सततचे आजारपण असेल, चिडचिड असेल, पती पत्नीचे सतत भांडणं होत असतील, मुलं सतत आजारी असतील, तर तुम्हाला न चुकता आज संध्याकाळी अगदी साडेसहा नंतर ते रात्री बारापर्यंत हा अतिशय साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा ते सांगते, ऐका. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आपल्याला आपले जे घरातले सर्व सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून ही या दोन ज्या गोष्टी आहेत त्या ओवाळून घ्यायच्या आहे. आपल्याला दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहे, दोन अखंड मिरे घ्यायचे आहे, दोन अखंड वेलची घ्यायची आहे आणि त्यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. ते सर्व घेऊन आपल्या सर्वांच्या सर्व व्यक्तींच्या अंगावरून ते एकदा एकदा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर एक पंती घ्यायची आहे, त्यात चार भीमसेनी कापडाचे तुकडे टाकायचे आहे आणि आपण जे सगळं उतरून घेतलं आहे ते उतरून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते जाळायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील अनेक बाधातून आपली सुटका होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.